कषाय हे नाव ऐकून थोडं वेगळं वाटलं असेल ना, पण हे कानडी पेय आहे आणि हे प्राचीन भारतीय आयुर्वेदामध्ये सर्वोत्तम पेय काय असेल तर ते आहे कषाय. संपूर्ण प्रक्रिया चहासारखीच आहे, पण यात आपण साखर, चहा पावडरचा वापर न करता हे कषाय तयार करणार आहोत. आपल्या पूर्वजांनी हे इतकं छान पेय तयार करून ठेवलं आहे की हे पिल्याने सर्दी, खोकला, ताप, पडसं हे अजिबात होत नाही आणि याचबरोबर ते अगदी घरगुती साहित्यात आपण तयार करू शकतो. आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम हे कषाय करतं. ज्यांना कोणाला डॉक्टरने चहा प्यायला सांगितला नसेल त्यांच्यासाठी हे चहाऐवजी उत्तम असं उत्साहवर्धक पेय आहे. नमस्कार, मी कौशल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे आता सुरुवातीला पॅन ठेवला आहे मी, गॅस चालू नाही केलेला. त्यामध्ये अर्धी वाटी धने टाकून घेतले. धने पचनक्रिया सुधारतात, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करतात, ॲसिडिटी कमी करतात आणि शरीराला थंडावा देतात. त्याचप्रमाणे एक चमचा जिरं घेतलं आहे. जिरंसुद्धा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, थंड आहे आणि पचनसंस्थेसाठी सुद्धा जिरं उपयुक्त आहे. पाव वाटी बडीशोप टाकून घेतली आहे. बडीशोप तोंडाची दुर्गंधी कमी करतं. त्याचप्रमाणे आठ ते नऊ काळी मिरी आणि आठ ते नऊ लवंग घेतलेले आहेत. आणि इथे आता आठ ते नऊ हिरवी वेलची घेतली आहे. हिरवी वेलचीमुळे आपल्या शरीराला खूप फायदे असतात. हिरवी वेलची तुम्ही नक्की टाका. आणि इथे अर्ध जायफळ मी बारीक कुटून घेतलं आहे, अर्धच टाकायचं आहे आपल्याला, ते बारीक कुटून घेतलेलं जायफळ टाकून घेतलं आहे. जायफळ हे मानसिक तणाव कमी करतं, पचनक्रिया सुधारतं, झोप चांगली लागते आणि त्याचबरोबर ॲसिडिटी कमी करण्याचं काम जायफळ करत असतं. आणि आता मी गॅस चालू केला आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे अगदी एक ते दीड मिनिट फक्त हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खूपही जास्त नाही भाजायचं, कारण यांच्यामध्ये जी थोडीफार आर्द्रता असेल ती फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तरी ते मस्त असं भाजून झालं एक ते दीड मिनिट, गॅस मी बंद केला आहे. आणि त्यानंतर आता इथे मी अर्धा चमचा वावडिंग घेतला आहे. वावडिंग हे रक्त शुद्ध करण्याचं काम करतं, भूक वाढवते, पोटामध्ये जर काही कृमी वगैरे असतील तर ते कमी करतात, म्हणून वावडिंग भेटलं तर तुम्ही नक्कीच टाका. त्यानंतर एक चमचा अश्वगंधा पावडर टाकली आहे. अश्वगंधा आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते, झोप सुधारते, मानसिक तणाव असेल तर तो दूर करण्यासाठी अश्वगंधा खूप फायदेशीर आहे. त्यानंतर एक चमचा ज्येष्ठमध पावडर टाकली आहे. ज्येष्ठमध ही सर्दी, खोकला, घसा खवखवणे, पोटाच्या समस्या यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि त्यानंतर एक चमचा सुंठ पावडर टाकून घेतली आहे. सर्दी खोकला कफसाठी सुंठ पावडर खूप फायदेशीर आहे. आणि इथे आता थोडासा माझ्याकडे सुकलेला गवती चहा होता, तुमच्याकडे सुकवलेला गवती चहा असेल तर तुम्ही नक्की टाका थोडासा, यामुळे छान सुगंध येतो या पेयाला. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि गरम असलेल्या पॅनवरच आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये असलेली आर्द्रता निघून जाईल. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. हळदसुद्धा अँटीसेप्टिक आहे, त्यामुळे अवश्य टाका. तर आता यांची मस्त आर्द्रता व्यवस्थित निघून गेली आहे सर्व साहित्याची आणि थो पूर्णपणे गार झालेला आहे. आणि आता गार करून घेतलेले साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य आपल्याला अगदी व्यवस्थित थंडच करून घ्यायचं आहे. आणि आता अगदी छान बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. सर्व साहित्य भाजून घेतलेलं असल्यामुळे अगदी व्यवस्थित अशी पावडर तयार होते. तुम्ही इथे बघू शकतात, मस्त अशी पावडर तयार झाली आहे. गवती चहाचे थोडेफार पानं राहू शकतात, काही हरकत नाही. तर अगदी व्यवस्थित अशी ही कषायाची पावडर तयार झाली आहे. तर ही पावडर एका काचेच्या बरणीत भरून ठेवायची आहे. काचेची बरणी आधीच धुवून स्वच्छ कोरडी करून घ्यायची आणि मगच ही पावडर भरायची आहे. ही पावडर तुम्ही वर्षानुवर्षे वापरू शकतात, भरपूर दिवस अगदी व्यवस्थित राहते, कारण आपण सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं असल्यामुळे त्यांच्यातली आर्द्रता पूर्णपणे निघून गेलेली असते. आणि इथे माझ्याकडे मधाची बॉटल होती, त्यामध्येच मी ही पावडर भरून घेतली आहे. आणि झाकण अगदी पॅक लावायचं आहे प्रत्येक वेळेस पावडर वापरून झाली की. तर इथे आता कषाय बनवण्यासाठी लागणारी जी पावडर आहे ती तयार झाली आहे. आणि आता यापासून कषाय कसं बनवायचं ते आपण बघू. सगळ्यात आधी जे दूध वापरणार आहोत आपण ते अगदी छान असं उकळवून घ्यायचं आहे, अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे कसायला ठेवलं आहे मी दुधाचं पातेलं. आणि त्यानंतर एक रिकामं पातेलं ठेवून त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेतलं आहे. इथे मी एक कप कषाय बनवणार आहे, तर त्यासाठी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. पाणी अगदी व्यवस्थित थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता अर्धा चमचा कषायाची पावडर टाकली आहे मी. तुम्ही जर दोन कप बनवत असाल तर एक चमचा पावडर टाका. इथे मी एकच कप बनवते म्हणून अर्धा चमचा टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आणि त्यानंतर दोन चमचे गूळ बारीक कापून तोही टाकून घेतला आहे. तुम्हाला हे कषाय कितपत गोड हवं त्या अंदाजाने तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता हे कषाय आपल्याला चार ते पाच मिनिट अगदी छान असं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्याचा जे अर्क आहे ते अगदी व्यवस्थित त्यामध्ये उतरेल. हे कषाय आहे ना साधारणतः कर्नाटकातील कुंठा, होन्नावर, मुरुडेश्वर, भटकळ, शिराळी या भागात बनवलं जातं. आपल्याकडे जशा चहाच्या टपऱ्या असतात तसंच त्या साईडला कर्नाटक साईडला या कषायाच्या टपऱ्या असतात. तर त्या साईडला कषाय हेच पेय पिलं जातं. कषाय पिल्याने इतकी तरतरी छान उत्साह येतो, सांगायलाच नको. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर इथे आता चार ते पाच मिनिट छान उकळून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी उकळतं असं अर्धा कप दूध टाकलं आहे. गॅस बंद केला आहे मी. तुम्ही यामध्ये जर थंड दूध वापरलं तर हे कषाय फुटू शकतं, त्यामुळे अगदी कडकडीत उकळतं असंच दूध टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर मस्त गरमागरम असं कषाय तयार झालं आहे. बघूनच तुम्हाला वाटलं असेल की ही किती आयुर्वेदिक आहे आणि यामध्ये आपल्या शरीरासाठी चहापासून होणारे जे तोटे आहेत ते अजिबात नाही आहेत. तर असं हे पारंपरिक आयुर्वेदिक आरोग्यवर्धक उत्साहवर्धक पेय कषाय तयार आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी किंवा सर्दी, खोकला, ताप, पडसं हे नियमित होत असतील तर त्यासाठी हे कषाय नक्की तयार करून पहा. आणि जर तुमची चहाची सवय तुम्हाला सोडायची असेल तर त्यासाठी तर खूप फायदेशीर आहे. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही जर डॉक्टरने चहा प्यायला सांगितलेला नसेल तर ते चहाऐवजी हे पेय नक्कीच घेऊ शकतात आणि याचे आपल्या शरीराला खूपच फायदे आहेत. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.